नमस्कार शेतकरी मित्रांनो, सप्तशृंगी माता डेअरी फार्मच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील सर्व गायी सतरा ते अठरा गायी विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर जे कोणी शेतकरी गाई खरेदी करण्यासाठी असतील त्यांच्यापर्यंत व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला खात्रीशीर व योग्य दरात सडाच्या व अंगाच्या बोलीत तुम्हाला घरगुती गाया व गोठ्यावरील गाया व लोणी मार्केटला गाय खरेदी करून मिळेल. जे कोणी शेतकरी गाय खरेदी करण्यासाठी असतील त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येकी गायींची माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील एक नंबरची गाय दुसऱ्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता अठ्ठावीस ते तीस लिटरपर्यंत आहे. दुसरंच वेताला आहे, दहा ते बारा दिवस खाली होण्यासाठी टायमिंग आहे. Pure H F top quality ब्रीडमध्ये गाय आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील आपण ज्या प्रत्येकी गाई बघणार आहोत प्रत्येकी गायींना दहा दहा पंधरा पंधरा दिवस खाली होण्यासाठी टायमिंग आहे. तर आपण प्रत्येकी गायींची एक एक गायींची माहिती बघणार आहोत. ज्या पण व्हिडिओमध्ये तुम्ही गाई बघत आहे pure H F top quality व ब्रीडच्या गाई आहे. शेतकरी मित्रांनो, तर ज्यांना कोणाला असाच एच एफ टॉप क्वालिटीमध्ये गाई खरेदी करायच्या असतील त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तुम्हाला खात्रीशीर व सडाच्या व अंगाच्या बोलीत योग्य दरात गाय खरेदी करून मिळेल. व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, लांब व उंच मापाच्या गाई तुम्हाला आपल्याकडे बघण्यासाठी भेटतील. पन्नास हजारापासून तर दीड लाखापर्यंत आपल्याकडे एच एफ टॉप क्वालिटीच्या गाई बघण्यासाठी भेट भेटतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील दोन नंबरची गाय हिची दूध देण्याची क्षमता चोवीस ते सव्वीस लिटरपर्यंत आहे. दहा ते बारा दिवसाची ही पण गाय कच्ची आहे. खाली सडा सडाद्वाराला एकदम निर्मळ. दहा ते पंधरा दिवसाची कच्ची असून हिची दूध देण्याची क्षमता चोवीस ते सव्वीस लिटरपर्यंत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील तीन नंबरची गाय दहा ते पंधरा दिवस टायमिंग असून हिची दूध देण्याची क्षमता अठ्ठावीस ते तीस प्लसपर्यंत आहे. हिला दहा ते पंधरा दिवस खाली होण्यासाठी टायमिंग आहे. प्युअर याच्या टॉप क्वालिटीचं वासरू आहे. ब्रीडसाठी पण या गाईचा आपण वापर करू शकतो शेतकरी मित्रांनो. तर तुम्हाला अशाच एच एफ टॉप क्वालिटीच्या सिमेंटच्या गायींचे व्हिडिओ जर बघायचे असतील तर एक वेळा आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला रोजच्या रोज नवनवीन आपल्या लोणी मार्केटच्या व घरगुती गोठे गोठ्यावरचे तुम्हाला रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी भेटतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील चार नंबरची गाय दुसऱ्याच वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता वीस ते बावीस लिटरपर्यंत आहे. दहा ते पंधरा दिवसाची कच्ची आहे. व्हिडिओमधील जेवढ्या पण तुम्ही गाई बघत आहे शेतकरी मित्रांनो, टोटल गाई दहा दहा पंधरा पंधरा दिवसाच्या कच्च्या असून यांची दूध देण्याची क्षमता वीस लिटर, बावीस लिटर, चोवीस लिटर, सव्वीस लिटर, आठ अठ्ठावीस लिटर, तीस लिटर, बत्तीस लिटर, पस्तीस लिटरपर्यंत आपल्याकडे याच्या टॉप क्वालिटीमध्ये गाई बघण्यासाठी भेटतील. एकदम प्युअर याच्या टॉप क्वालिटीमध्ये मोठ्या मापाच्या आपण ह्या गायींचा सिमेंटसाठी पण शेतकरी मित्रांनो वापर करू शकतो. तर जे कोणी शेतकरी गाय खरेदी करण्यासाठी असतील त्यांच्यापर्यंत शेतकरी मित्रांनो जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. त्यांना आपण सडाच्या व अंगाच्या बोलीत गाय खरेदी सडाच्या व अंगाच्या बोलीत तुम्हाला गाय खरेदी करून मिळेल. तर जे कोणी शेतकरी गाय खरेदी कर करण्यासाठी असतील त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. आता व्हिडिओमधील सहा नंबरची गाय पहिल्यावरच आहे. हिची दूध देण्याची क्षमता अठरा ते वीस लिटरपर्यंत आहे. शेतकरी मित्रांनो प्रत्येक गाई दहा दहा पंधरा पंधरा दिवसाच्या कच्च्या आहे टोटल गाई. व्हिडिओमधील सात नंबरची गाय दुसऱ्याच वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता सत्तावीस अठ्ठावीस लिटरपर्यंत आहे. दहा दहा पंधरा पंधरा दिवसाच्या सगळ्या गाई कच्च्याच आहे. व्हिडिओमधील आठ नंबरची गाय हिची दूध देण्याची क्षमता पहिल्यावरच आहे. हिची दूध देण्याची क्षमता चोवीस पंचवीस लिटरपर्यंत पहिल्या वेताला दूध काढलं पाहिजे शेतकरी मित्रांनो. आपल्याकडे असा टॉप क्वालिटीमध्ये माल बघण्यासाठी भेटेल एकदम ब्रेडमध्ये शेतकरी मित्रांनो. तर जे कोणी शेतकरी अशाच याच्या टॉप क्वालिटीच्या गाई खरेदी करण्यासाठी असतील त्यांच्यापर्यंत व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला सडाच्या व अंगाच्या बोलीत खात्रीशीर व योग्य दरात गाय खरेदी करून मिळेल. जेवढ्या पण गाई पाहिजे एक दोन पाच दहा एका दिवसात शेतकरी मित्रांनो गाय खरेदी करून दिली जाईल. टोटल एच एफ टॉप क्वालिटीमध्ये गाई आहे शेतकरी मित्रांनो. ह्या गायींचा आपण ब्रीडसाठी पण वापर करू शकतो. प्रत्येकी गाई बावीस चोवीस अठ्ठावीस तीस लिटरपर्यंत आहे प्रत्येकी गाई. आपण तुम्हाला वेलेल्या गाई पण दाखवणार आहोत शेतकरी मित्रांनो. ह्या गाई बघितल्यानंतर प्रत्येकी गायींची आपण एक एक गायींची शेतकरी मित्रांनो प्रत्येकी गायींची माहिती देत असतोच. तर ह्या माहितींसाठीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला रोजच्या रोज टॉपच्या टॉप ब्रीडच्या गाई आपल्या यूट्यूबच्या यूट्यूब चॅनलमार्फत बघण्यासाठी भेटेल. एकदम टॉप क्वालिटीचं वासरू दहा ते पंधरा दिवस खाली होण्यासाठी टायमिंग. तर अशाच याच्या टॉप क्वालिटीच्या गाई बघण्यासाठी एक वेळा आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला रोजच्या रोज नवीन ब्रीडसाठी गाई बघण्यासाठी भेटतील. शेतकरी मित्रांनो, दोन्ही गाई ताज्या वेलेल्या आहे. तर यांची दूध देण्याची क्षमता एक एक पहिल्या वेताला व दुसऱ्या वेताला आहे. यांची दूध देण्याची क्षमता पहिल्या रो गाईची दूध देण्याची क्षमता चोवीस ते पंचवीस लिटरपर्यंत आहे आणि दुसरी जी वेलेली गाय आहे तिची दूध देण्याची क्षमता सत्तावीस अठ्ठावीस लिटरपर्यंत आहे. तर ताजेच वेलेले आहे. तर ज्यांना कोणाला अशाच एच एफ टॉप क्वालिटीच्या गाई पाहिजे असतील त्यांनी व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करा. एकदम टॉप क्वालिटीचा वासरू आहे शेतकरी मित्रांनो, एच एफ टॉप क्वालिटी. या गायींचा आपण ब्रेडसाठी पण वापर करू शकतो शेतकरी मित्रांनो. गाय खरेदी करण्यासाठी एक वेळा अवश्य भेट घ्या शेतकरी मित्रांनो. खात्रीशीर व योग्य दरात गाय खरेदी करून मिळेल. व्हिडिओमधील दोन्ही गाई दुसऱ्या दुसऱ्या वेताला असून यांची दूध देण्याची क्षमता, व्हिडिओमधील एक नंबरची गाय हिची दूध देण्याची क्षमता बावीस ते चोवीस लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील दुसरी दोन नंबर दोन नंबरची गाय तिची दूध देण्याची क्षमता सत्तावीस अठ्ठावीस लिटरपर्यंत आहे. असंच याच्या टॉप क्वालिटीच्या जर गाई शेतकरी मित्रांनो बघायच्या असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला एक वेळा सबस्क्राईब करा. तुम्हाला खात्रीशीर व योग्य दरात सडाच्या व अंगाच्या बोलीत तुम्हाला गाई खरेदी करून मिळेल. आपल्याकडं अशाच ब्रीडच्या वासरी तुम्हाला खरेदी करून मिळतील एकदम टॉप क्वालिटीमध्ये. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील ह्या गायींचा वापर आपण सिमेंटसाठी सुद्धा करू शकतो. बॉडी स्ट्रक्चर पण एक नंबर शेतकरी मित्रांनो. खाली सड, दोर, शिरपारंब्या सर्व एकदम व्यवस्थित आहे शेतकरी मित्रांनो. तर जे कोणी शेतकरी गाय खरेदी करण्यासाठी असतील त्यांच्यापर्यंत व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. शेतकरी मित्रांनो, एकदम शेवटची गाय ताजीच वेलेली आहे. हिची दूध देण्याची क्षमता तीस बत्तीस लिटरपर्यंत आहे. हिचा आपण पुढे चालून ब्रीडचा पण वापर करू शकतो. धन्यवाद शेतकरी.